या वेळेला काय झालं काय माझं मलाच कळलं नाही. आणि मग म्हणजे जास्त नाही पण थोडं वजन माझं राज्यात कमी झालं. तुम्ही सांगितलं पन्नास कोटी रुपये दिले, नवीन काही कामं तुम्ही आत्ता सांगितली. आणि मग मला जसं निवडून दिलं तुम्ही तसं तुम्ही अमोल कोल्हेंना निवडून दिलं होतं, त्यांनीही बरीच कामं केली असतील गावात, पण एक रुपयाचं काम नाही केलं तरी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पिंपरी दुमालामधून आढळरावच्या पेक्षा त्यांना तुम्ही दोनशे एक्क्याण्णव मतं जास्त दिली.